ग्रामीण भागात प्राचीन संस्कृतीची जोपासना करण्यात भजन मंडळाचे फार मोलाचे योगदान, ज्योती बावनकुळे. बंडूभाऊ चौरागडे, संवाददाता, खापरखेडा. ग्रामीण भागात प्राचीन संस्कृतीची जोपासना करण्यात भजन मंडळाचे फार मोलाचे योगदान असल्याचे मत श्री जगदंबा लोकसेवा प्रतिष्ठान कोराडीच्या अध्यक्षा समाजसेविका ज्योती बावनकुळे यांनी श्री जगदंबा लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने येरखेडा येथील सगेवार सभागृहात आयोजित भजन मंडळांना विविध साहित्य वाटप कार्यक्रमात मार्गदर्शन करताना व्यक्त केले. साहित्य वाटप कार्यक्रमाची सुरुवात श्री जगदंबा लोकसेवा प्रतिष्ठान कोराडीचे अध्यक्ष ज्योती बावनकुळे यांचे हस्ते दीप प्रज्वलन व आदिशक्ती जगदंबा मातेच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आले. यावेळी नागपूर जिल्हा भाजपा महिला आघाडी अध्यक्ष डॉ. प्रीती मानमुडे, उपाध्यक्ष मंगला कारेमोरे, कामठी तालुका भारतीय जनता पार्टी महिला आघाडी अध्यक्ष व पवन गावच्या सरपंच नेहा राऊत, रणाळ्याच्या माजी सरपंच सुवर्णा साबळे, येरखेडाच्या माजी उपसरपंच मंदा महल्ले पाटील, माजी नगरसेविका वैशाली मानवटकर, अवंतिका महाजन, सुषमा राखडे, स्वाती साबळे, चंदा माकडे, येरखेडा भारतीय जनता पार्टी महिला आघाडी अध्यक्ष राजश्री धिवले, सरिता भोयर, जया वाडीभस्मे, वंदना वाडीभस्मे, लता सरोदे, मुक्ता कारेरमोरे, सुनीता आगाशे, दीपा सोनटक्के, नूतन मुळे, प्रतिभा गेडाम, गायत्री पवार, प्रा. डॉ. प्राजक्ता ढोले, अयोध्या राठोड, वनिता नाटकर उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते तीन भजन मंडळांना विविध साहित्याचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंगला कारेमोरे यांनी केले. संचालन सुषमा राखडे यांनी केले व आभार प्रदर्शन वंदना भस्मे यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.